Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, खूप दिवसानंतर ब्लॉग स्टार्ट करतोय, कारण कारण की मला जमतच नव्हतं गाईज ब्लॉग स्टार्ट करायचं. दिवस अं, काल काय काम नव्हतं आणि काल एवढा पाऊस होता तुम्हाला सांगतो, त्यामुळं मम्मी पप्पा आणि आम्ही सगळेजण मिळून फार्महाऊसवर जाणार होतो, पण एवढा मोठा पाऊस असल्यामुळं काय काय झालं, कॅन्सल करावं लागलं, कारण की सियाची पण तब्येत खराब होती, त्यामुळं आम्ही प्लॅन कॅन्सल केला आणि पाऊस पण थांबायचं नाव घेत नव्हता. आज थोडं बरं वाटायला लागले. आणि आणि गाईज बघा, आज जरा पाऊस उघडलेला दिसतोय आणि वातावरण पण छान झाले. आता बघा, आम्ही सगळ्यांचं शूट आहे आणि शूट करून मग आम्ही जाणार आहे बाहेर. सिया पण म्हणा लागल्या शेतात जायचं असं रडायला लागलं. काल तब्येत ठीक नव्हती त्यामुळे कॅन्सल झाला आणि पाऊस पण एवढा जोरात होता ना, विचारू नका तुम्ही.
आले बघा सगळेजण. हे बघा, आम्ही सगळं स्वच्छ केलं पहिलं, कट्टा आणि फरशा पुसून काढल्या, बॅरेल स्वच्छ धुवून पुसून घेतला आणि एकदम मस्त सगळं केलं, आवरलं. मला असे हँडल खाली काढा, हां एक साईडला काढा. हे बघा, सियाला बरं नव्हतं काल, आज जरा चांगलं वाटायला लागल्यावर रडायला लागली सकाळी की मला जवळ लागून काढायचं, मला म्हणजे चिखलात पाय जात नाही. हां लागून काढ ना, पायरीला लागून वळीन. आणि आता सिया बघा किती खुश झाली. हे बघा सगळे <laughs> अतुल, अजय, मनू, अन्नू, सिया, विहान. मुला पाय वाळू दे, वाळू दे, वाळू दे, अजून पुसले आत्ता. हम्म चकाचक पुसून घेतलं. होत आहे ते आपली थैल्या ना की अडकवलेली ह्याच्याशी मोठे थैले गाडीला अडकवल्या. थांब, सांगितलं सांगायचं बसून पाहिजे. विहान पण आज खुश झालेत सगळी मिळून आल्यामुळं. तर चला आता आम्ही मुलं एन्जॉय मज्जा करणार आहे. त्यांच्यासाठी एवढं सगळं केलं, तर स्वच्छताही करून ठेवली. काल काकाने सगळं आवरलं आणि आज मी सगळं कट्टा हे झाडून झुडून काढला, आतले खोल्या पुसून काढल्या. हे बघा आता वाळल्या चांगल्या, पुसून काढल्या. हे मुला पुसून काढलं सगळं, चकाचक पुसून घेतलं. हां छान आहे फरशी, मला पाय घसरत नाही. हां पाय घसरत नाही का नाही म्हणून अशी घेतली ग. मामा मला वरडायला लागला होता. मामा म्हणला की अशी कशाला घातली, मला आवडली पण. थांब मला थांब थांब जरा, तिथं पोता त्या पिशवीत. अरे हे जेवण आणले मला, हे किटलीला हलवून मग सांडेल. आणि हे बघा कॅन पण धुतलं आपलं छोटंसं पाण्याचं प्यायचं, हे भरून कायम आम्ही आणतोय. हे मोकळं झालं तर ह्यात वतून हे झाकून ठेवून जातोय. आणि हे आत्ता स्वच्छ बॅरल पण धुतला आणि सिमेंटचं सगळं का काम झालं ना आता फरशांचं, हे स्वच्छ धुवून वर ठेवला. खाली ठेवला काय होतं, कुत्री पण कट्ट्यावरनं तोंड घालतील ना पाण्यात, आणि मग पाणी हात धुवायला तर मला हात धु, चप्पलचा हात धु की चप्पलचा हात धुवायचं. हां हळूच एका साईडला कट्ट्याला लागून होता, तर मग कुत्री इथनं वाकून सहज तोंड घालून पाणी पितेली आणि आपण तीच येऊन हात धुवायचं तोंड धुवायचं ते चुकीचं आहे ना. त्यांचं तोंडातले म्हणजे लाळ पडली केलं काय आपल्याला झालं तर, त्यामुळं मग आता वर सगळं धुवून धावून काढलं. आणि हे बघा इथं कट्टा स्वच्छ धुवून ठेवला.
मुलं आलं तो
हाय कर, हाय कर.
गाय. हां गायज, इथं पाणी बघा बघा. माझं लक्ष तुम्हाला सांगा, म्हणजे मी सांगितलं नाही अजून तुम्हाला की पाणी वाळल्यानंतर आता काल पाऊस आल्यामुळे आणि पाणी भरलं तिथं साईडला, ते रस्ता रस्त्यासाठी ठेवलेलं आहे ना, मध्ये रस्ता जरा खाली असल्यामुळे पाणी भरलंय. आणि या
फायनली बघा आता आम्ही सगळेजण पोहोचलेलो आहे आपल्या फार्म हाऊसवर. पप्पा मम्मीला पहिला आम्ही सोडून गेलो होतो आणि म्हटलं आता हां आता मज्जा मस्ती करणार आहे आज आम्ही. पाऊस येऊन गेला पण कसं होत होतं पावसामुळं ह्यांना आणायचं होत नव्हतं, त्यामुळं काय झालं आता म्हटलं पाऊस असू दे येऊ दे पण आज येऊयाच. तर बघा इकडे बघा पाणी सगळं साठलेलं आहे. पण म्हटलं आता विहान त्यांना खेळता येणार नाही मातीत, पण म्हटलं आपण फार्म हाऊसवर जाऊया, व्हिडिओ शूट वगैरे करूया मस्तपैकी. आजचा दिवस पूर्ण आम्ही इथं स्पेंड करणार आहे, तर कसा करणार आहे ते तुम्हाला पुढं बघायलाच मिळेल. चला आता हा बघा सिया बघा, तुम्हाला दाखवतो काय झाली मज्जा. फरशी कशी बसवल्या तुम्हाला दाखवतो. आता फरशी दाखवली नव्हती ना तर दाखवतो. चांगलं आहे. तर फरशी कशी आहे सांगा. रफमध्येच बसवले आम्ही, मार्बल टाईपमध्ये. काय होते गाईज, प्लेन असेल ना तर मग घसरणार पाय, मुलं वगैरे पडणार, त्यामुळं हे करून घेतले, मा मॅटमध्येच घातलेले. आणि काही सांगतो तुम्हाला, हे स्कर्टिंगचं सिमेंट आहे का नाही, हे पप्पांनी लावून घेतले बघा. आम्हाला न सांगता हळूच पप्पांनी लावून घेतले. एक दिवस आल्यात आणि हे काम करत बसल्यात बघा. गाईज बघा आता आम्ही सगळेजण पहिला बसून खातो, गरम गरम आणलेलं, नंतर ना गार होणार मग काय मजा येणार नाही. तर खाऊन ॲक्च्युली जेवलोय आम्ही आणि आता वाजल्यात बघा दोन वाजल्यात, त्यामुळं परत जेवणाचा टाईम झालेला आहे. तर गरम गरम खाऊया सगळेजण. आता बसायचं कुठं ते नियोजन चालू आहे मम्मी. तर इथं बसा, हा इथं छान असं वारं येते, तर इथं बसा. आतमध्ये पण मम्मी पप्पांनी आता तुम्हाला सांगतो, तर मम्मी पप्पांनी आतमध्ये पण आहे का नाही दोन्ही रूम जवळजवळ तीन ते चार वेळा पुसून काढल्यात आम्ही येऊ येऊसपर्यंत. हा म्हणजे आत पण निवांत झोपलं तर चालतंय, आता पाऊस आला तरी काय प्रॉब्लेम नाही, निवांतपणे आतमध्ये आम्ही बसू शकतोय. बघा गाईज इकडं आता आम्ही बसलोय निवांत वाऱ्यामध्ये आणि सावली पण आहे, थोडंसं आता कवळं ऊन पण आले. सकाळपासून ऊन नव्हतं पण आता ऊन आलेलं आहे. आणि बघा आज आम्ही काय काय आणलंय, मेदूवडा आहे, इडली आहे, सांबर चटणी आणि डोसा आहे,
ढो नाही रे, डो डोसा
डोसा आहे डोसा.
डोसा काय देताय रे तुम्ही?
<laughs> गाईज बघा आता आम्ही सगळेजण मस्तपैकी वर आलोय टेरेसवर, टेरेस बघायला आले. ॲक्च्युली सगळेच आले नव्हते, त्यामुळे म्हटलं वर जाऊन बघा तुम्ही, तुम्हाला एकदम भारी वाटेल. तर वर आले, हलकंसं ऊन पण आहे, मस्त वाटायला लागले. आणि आता मस्तपैकी पोटपूजा झालेली आहे आता. तर गाईज वर आम्ही गेलो होतो, अचानक खाली यावं लागलं कारण की आपली बोर आहे का नाही, बोरचं नुकसान झाले गाईज. आपलं बोर पूर्ण ढासळलं, तुम्हाला दाखवतो आता. आम्हाला भीती वाटली, वरनं एकदम खड्डा दिसला, पाऊस जास्त पडल्यामुळं एकदम खड्डा प खड्डा दिसला. तर मी आणि पप्पा दोघं जण येऊन बघायला लागले. बघा तुम्हाला दिसत असेल खड्डा, पूर्ण बो बोर असं ढासळल्यागत झाले.
माती आदल्या.
हां, पूर्ण माती आरल्या बघा. तर बघायला आलो, काळं रान आहे ना त्यामुळे भीती वाटली मला पण. काय म्हणजे बोरचं नुकसान नाही. ॲक्च्युली चाळीस फूट आम्ही हे पाईपला काय म्हणतो पप्पा?
रेसिंग पाईप
हां, क्रेसिंग पाईप चाळीस फुटाला आपल्याला हे लागलं ना मुरुम, तर क्रेसिंग पाईप ती चाळीस फूटपर्यंत घातली आम्ही. त्यामुळे काय बोर अडचण नाही.
अडचण
पण हे इकडं वरनं आम्हाला एकदम असं मोठा खड्डा वाटला, तुम्हाला सांगतो. एकदम भीती वाटली आम्हाला की पूर्ण आरले काय असं वाटलं की बोरच्या साईडनं पूर्ण माती आरून बोर मुजली काय असं वाटलं.
नाही, काय होत नाही पाईप.
बघा आता तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा बघा. बघा हे बघा पूर्ण पूर्ण पाणी ढासळले आणि बघा आतमध्ये पाणी दिसत असेल बघा तुम्हाला. बघा हे बघा पूर्ण पूर्ण असं ढासळले बघा. एवढा म्हणजे ही माती बहुतेक पोकळ राहिली असणार, वरनं पडल्या, पण पोकळ कशी राहणार बघा. एवढा इथे ढीग होता मातीचा. तर हे बघा एवढं पूर्ण असं ढासळले. आता ही क्रेसिंग पाईप दिसायला लागल्या बघा तुम्हाला. तर हे नंतर ना आता आम्ही मोजून घेतो.
हे मोठा मोठा मुरुम टाकायचा साईडनं पाईपच्या, आणि मग छोटा टाकायचा मुरुम आणि वरण.
हां हां पा पूर्ण वरची माती पूर्ण पडल्या का इकडं साईडला पाणी आहे, त्या पाण्यामुळं काय मे बी खाली नाही नाही पाणी आत झिरपले आणि पूर्ण वरची माती आत खाली पडल्या बघा. आणि आत खाली पाणी पण दिसत असेल बघा तुम्हाला, एवढं पाणी पण झिरप नाही ना बाप्पा.
काय होत नाही, काय होत नाही.
हां
माती खाली आरले ती
मग त्याला काय करायला लागणार नाही ना.
भरायचं, मुरुम भरायचं काय.
वरनं एवढा मोठा खड्डा दिसला गाईस. आम्ही अचानक म्हटलं पहिला बघूया जाऊन, कारण की <laughs> पहिल्यांदा असा एक्सपिरियन्स घेतलाय. बोर म्हटलं काळं रान आहे ना, तर मला रिस्क वाटली जरा. <laughs> काय प्रॉब्लेम नाही सोडा. आता पप्पा म्हणतात मुरुम भरून पॅक करून घेऊया मोठे दगडं टाकून. गाईस टेरेसवर आलोय आम्ही आणि मस्तपैकी सगळेजण एन्जॉय करायला लागले. टेरेसवर ॲक्च्युली काय झालं होतं तुम्हाला एक मज्जा सांगतो. ज्यावेळेस आम्ही फार्म हाऊस बांधायचं ठरवलं ना त्यावेळेस आमचं डिसिजन असं चालू होतं की तात्पुरतं म्हणजे पप्पा म्हणत होते की पत्र्याचं शेड मारूया, पटकन होते आणि पटकन राहायला जाऊ शकते आपण आणि पटकन आपलं शेती वगैरे सुरू करू शकते. तर असं पप्पांचं मत होतं. पण आम्ही काय म्हटलं, मग मम्मी काय म्हटली की नको, बांधलं तर स्लॅबचंच बांधायचं पण पत्रा नको. तर आज पप्पा काय केले मला सांगतो तुम्हाला. दीदी <laughs> दीदीला सांगत होते की चला चला वर चला वर मस्तपैकी गुळगुळीत केले. <laughs> तर मम्मी म्हटली हा पत्रा शेड म्हणत होता की तुम्ही, आता कसं काय आला गुळगुळीत गुळगुळीत करायला लागला. तर मग फिनिशिंग केले ना, तर पप्पा म्हटले की चला वर चला, प्लेन एकदम मस्तपैकी झाले असं दीदीला सांगत होते.
हा
त्यावरनं गोष्ट आठवली म्हटलं, त्यामुळं तुमच्यासोबत शेअर करा असं वाटलं. तर गाईज अशी मज्जा झाली होती. आम्ही पत्रा शेड करणार होतो पण ते कॅन्सल केलं आणि स्लॅबचंच केलं.
हा
आता भारी वाटायला लागले, तो डिसिजन आम्ही चेंज केल्यामुळे आहे की नाही.
का की घरात माणसं आहेत भरपूर, शेड मारलं तर मग तेवढीच खोली काढून आपल्याला नंतर मग आणि शेड काढा हे करा, ते डबल पैसा शेडला वेस्ट करण्यापेक्षा एकच मजबूत होते म्हणलं.
हम्म हम्म हां आणि हे काळं रान आहे गाईज. तर काळं रानमध्ये कसं झालं असतं, पत्रा वगैरे मग गंजण्याचं प्रमाण जास्त झालं असतं आणि त्याची लाईफ कमी झाली असती.
हा ते जास्त आणि हम्म
गाईज बघा आज आमचं भरपूर शूट झालेलं आहे. आणि आणि मम्मीचा इकडं बघा काय चालू आहे. शेतात आलं की मम्मीची ड्युटी चालू होते चहा बनवायची. आता वाजलेत बघा साडेपाच आणि पप्पा गेले होते थोडे बाहेर, पण त्यांना दूधच भेटलं नाही. तर आम्ही शेतात आपलं काळा चहाच बनवून प्यायला लागलोय. हे बघा
लवकर चूल पेटत नाही.
हा, त्यामुळे मम्मी लवकरच लागल्या चहा बनवायला. गाईज आता मी मागे चाललोय कारण की पाऊस खूप पडलाय ना, तर मागं झाडांचं काय अवस्था आहे बघायसाठी चाललोय. ॲक्च्युली का बघायला चाललोय सांगतो तुम्हाला. पुढचं जे आपलं नारळाचं झाड आहे ना, त्याला गाईज सुईकूज म्हणून एक असते नारळाच्या झाडाला. तुम तुम्हाला माहीतच असेल. सुईकूज म्हणजे काय असते, मधला जो मेन शेंडा असतोय, जे नवीन ग्रोथ असत्या तिथंच बरोबर कूज लागते आणि शेंडा असं निघायला चालू होतात. तर तेच मागच्या झाडांना तसं काय आहे का बघायसाठी मी मागं आलोय. चला आता बघूया आणि तुम्हाला पण दाखवतो. गाईज आता ह्या झाडाला तर तसं काय दिसत नाहीये. आता त्या झाडाला बघतो, इकडे थोडंसं पाणी साठले बघा. ही चर असल्यामुळं ना पाऊस खूप पडलाय काल, तर पाणी बघा किती साठले. ह्या पाण्यावरनं तुम्ही अंदाज लावू शकता की पाऊस किती असेल. अरे बापरे, माझी चप्पल बघा कशी झाली हे <laughs> बुड झालं. आंब्याचं झाड पण चांगलं आता लागू झालेलं आहे. आणि तिकडं अंजीरची ग्रोथ बघा कशी आहे, चांगलं आता फुटून आले आणि नवीन ग्रोथ पण चालू झालेली आहे, नवीन शेंडा पण. आणि हे बघा भोपळ्याची वेलं पण आता चांगली वाढलेली दिसायला लागलेत मला. झाड गायचं असं खराब होऊनच गेलं. हे बघा, हे बघा कुजले कसं, हे कुजून गेलं पाण्यामुळं, जास्त पाण्यामुळं. हे बघा हे नारळाचं झाड आहे काय, तर ह्या झाडाला पण काय वाटत नाही स्टेम अजून, पण ही सुई कूज असते का नाही गाईज, हे जे मेन स्टेम असते का नाही, नवीन ग्रोथ नवीन पान, हे पूर्ण आतून कुजून जाते गाईज फंगसमुळं. तर तुम्हाला काय माहिती असेल तर मला सांगा प्लीज, ह्याच्यावर काय उपचार वगैरे असेल तर, कारण की नारळाला आता इथं पाणी जास्त झाले. तर गाईज त्या पुढच्या झाडाला तसं झाले, त्यामुळे भीती वाटायला लागली थोडी. तर बघूया आता काय त्याच्यावर उपाय भेटते काय आणि काय करता येते का बघूया. जर कोणाला माहीत असेल त्याच्यावर काय उपाय आहे का तर प्लीज मला सांगा कमेंटमध्ये. तर करून बघूया आपण त्याला काय होता येईल तेवढं. आणि इकडं बेडकं आल्या तुम्हाला दाखवतो गाईज, सोन्या बेडक. ते बघा इथं इथं काळं दिसते ना तुम्हाला, तिथं बेडक आहे मोठं. आणि इथं एक पिल्लू येऊन बसलं बघा. इकडं मक्याची पण चांगली ग्रोथ आहे गाईज. आणि हत्तीघास लावला होता तो पण बघा आता चांगला यायला लागलाय. ही खड्डं गाईज आम्ही मुजवणार आहे, कारण की झाडांसाठी काढली होती, पण ते आत खूप झाल्यामुळं ते आता मुजवणार आहे आम्ही. बाकी आता चिक्कूचं झाडाची कशी कंडिशन आहे बघूया गाईज. त्याला फुलं लागली होती, तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये मी दाखवलं होतं ना, तर आता बघूया मी त्याचं अपडेट कसे आहे, फुलं आल्यात का, फळ लागल्यात का किंवा सेट झाल्यात का बघूया. अरे बाप, हे बघा गाईज कळ्या तर आहेत, काय पडलेल्या दिसत नाही आहेत. हे बघा, हां फक्त झाडाला जरासं कुठला तर किडा लागलाय. हे बघा असं कातरा लागलाय पानं.
हे फुलं लागून गेले वाळून सेट होतील आता. हे पण फुलं वाळलेले आहेत. हे एक फुल नवीन आहे. बाकी ओव्हरऑल आता काय कंडिशन हाय ओके ह्या झाडाची. तिकडं सगळेजण येऊन बसलेत बघा ब्लॉग करत, आणि मम्मीने चहा ठेवला आहे, तर सगळेजण आता चहाची वाट बघत आहेत, चहा कधी होते. बघा हे बघा, हे असं सुई कूज झाल्यात त्या आपल्या झाडाला समोरच्या. तर हे बघा, हे असं खालून कुजले बघा, हे फांदी पूर्ण मेन हे नवीन पानच आहे, तर हे असं झाले बघा. म्हणून मी मागं गेलो होतो बघायला, आता पुढं आलोय तर त्या झाडाला कसं झालं गाईज, तिथं पाणी असल्यामुळं ना, त्यामुळं असं झालं असेल मे बी. मला सांगा कमेंटमध्ये हे कशामुळं होते नेमकं, जास्त पाण्यामुळं होतंय का फंगसमुळं होते? फंगसमुळंच होत असणार मे बी. गाईज बघा विहान बघा बिस्किट किती आणलंय बघा. <laughs> अरे अरे पाडत नाही. तर गाईज बघा इकडं आमचं चहाची तयारी चालू आहे, मम्मीचा चहा झालेला आहे बनवून. आणि या चहा प्यायला सगळेजण बघा बिस्किट आणले, आम्ही चहा बिस्किट खाणार आहे आता सगळेजण. तिकडे शूट चालू आहे आणि पप्पांनी आता आवाज दिलेला आहे सगळ्यांना. सो गाईज बघा आता कुत्रा आलं होतं आणि त्याला बिस्किट दिले मी, घाबरते मला ती. आणि आता आमची चालू आहे बघा जायची घाई, तिकडे पण ब्लॉग चालू आहे. आणि गाईज चला आता निघतोय आम्ही. आता बघा तुम्हाला सांगतो काय झाले, सगळेजण आम्ही रेडी झालोय, आवरलोय. म्हणजे मला दोन फेऱ्या कराव्या लागणार, कारण की टू व्हीलरवरून आलोय ना, तर मला दोन फेऱ्या कराव्या लागणार आहेत. आणि चला आता मम्मी पप्पा इथंच आहेत अजून, तर निघतोय आता आम्ही. पहिला ह्यांना सोडून येतो सगळ्यांना, विहान, सिया, दिदी, अनन्या, अजय सगळ्यांना जाऊन सोडून येतो. परत मम्मी पप्पाला दोघांना घ्यायला येतो. आणि हे बघा कुत्रा आलो होतं तर त्याला बिस्किट दिलं आता आम्ही. मुला बुबू कुठं आहे? काय खाल्लं बुबू? बिक्की खाल्लं? हा. <laughs> तर विहान बघा लगेच आलाय बघायला. तो हे बघा हे कुत्री आहे गाईज, आणि आपल्या फार्म हाऊसवर येत्या कायम, इथलं आमचं सगळं रक्षण करत्या बघा गाईज. त्यामुळं आम्ही आलो, कधी कधी आम्ही नसतोय त्यावेळेस येत्या, पण आल्यावर काय असेल तर हिला आम्ही खायला देते, चपाती किंवा बिस्किट वगैरे असेल ना तर खायला देते. चला गाईज आता सगळी झाल्या तयारी आणि निघतो आम्ही आता. चला तर गाईज आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.